नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण सुंदर अशी सिलिंग बॅग बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, काल आपण ही बॅग शिवली होती, याचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा, कालच्या व्हिडिओमध्ये टाकला आहे. इथं मी याच्यामध्ये कपडे वगैरे भरून ठेवले, काल शिवले तेच उरलेले अस्तर वगैरे. हे बघा, आपलं जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये ठेवलं होतं मी. हे बघा, किती मोठ्या साईजची आपण ही बॅग बनवली होती, टू पॉकेटवाली बनवली आहे. याचा व्हिडिओ नक्की बघा, खूप सुंदर आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवले आहेत. याच्यात भरपूर सारं सामान बसू शकतं आपलं. हे बघा, दिसायला पण खूप सुंदर आहे आणि ही वॉटरप्रूफ बनली आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा घेऊन जाऊ शकते, अजिबात काही ओलं वगैरे होणार नाही. याच्यामध्ये आपण हे आटा बॅग टाकले आहे. चला तर बघा, आता माझ्याकडे आज ना हे छोटासा गोणीचा तुकडा आहे, त्यापासून आपण एक सिलिंग बॅग बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. अगोदर बघा, आपण हे क्रॉस आहेत ना, हे कट करून घेऊ. आता याची लांबी जी आहे तुमच्या अगोदर तुम्ही ठेवू शकता, पण तुम्हाला एक साधारणतः एक माप दाखवते मी. आधी व्यवस्थित कट करून घेते. आता ही आपण घ्यायची आहेत बघा, इथं मी वीस इंच घेत आहेत बघा, लांबीला वीस इंच. एक्स्ट्राचं कट करून टाकू. एक्स्ट्रा तुम्ही बघू शकता. याची जी रुंदी आहे ती तुम्हाला दाखवते. वीस इंच लांब आहे आणि आठ इंच रुंदीला आहे. तुम्ही दहा पण घेऊ शकता, तुम्हाला म्हणजे रुंद जर पाहिजे जास्त तर घेऊ शकता. बघा, हे थोडंसं एक्स्ट्रा साईज आपण कट करून घेऊ. अशा पद्धतीने बघा, एक पार्ट मी असा कट करून घेतला आहे गोणीचा. आता याच साईजचा आपण अस्तर आणि मेन जे कापड आहे ते कट करून घेऊ. चला तर बघा, आपण इथं कट करून घेते मी. आता या ठिकाणी बघा, आपण अस्तर घेतला आहे ते सुद्धा इथे कट करून घेऊ आपण. आणि आपण आतमध्ये पण पॉकेट बनवणार आहोत, त्यासाठी सुद्धा बघा असं आपण हे डबल अस्तर कट करून घेतला आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता जे मेन फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेऊ अगोदर. या ठिकाणी बघा, असं व्यवस्थित आथरून घेते मी.
थोडंसं आपण बघा एक्स्ट्राच कट करायचं अर्धा अर्धा इंच, नंतर आपण हे कट करून घेणार आहोत उरलेलं. बघा अशा पद्धतीने आपलं हे पद्धतीने कटिंग झाली आहे. आता आपण चेन लागणार आहेत बघा, तीन पॉकेट बनवायचे आहे आपल्याला, त्यासाठी बघा चेन सुद्धा लागणार आहे. तर चेन आपण बघा जेवढं लागेल तेवढं ठेवायची, बाकीची एक्स्ट्राची कट करायची आहे. आता इथं आपण बेल्ट कट करायचा आहे. तर बेल्टची जी लांबी आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. इथं मी रुंदीला चार इंच घेणार आहे बेल्ट बघा. इथं कापड थोडंसं क्रॉस आहे, आपण सरळ कट करून घेऊ. अशा पद्धतीने बघा मी कटिंग करून घेतला आहे. आपल्याला रुंदी घ्यायची आहे चार इंचाची, इथं तुम्ही बघू शकता. आता हे कापड डबल फोल्ड आहे, याची बघा जी रुंदी आहे ती आपण वीस इंच घेतली आहे बघा, म्हणजे चाळीस इंच लांबीचा हा बेल्ट आपला तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपली कटिंग झाली आहे. आता तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी, चला तर. आता बघा आपण हा पीस आहेत ना हा खाली ठेवायचा आहे, हे गोणीचं आहे ते असं ठेवायचं आहे. आणि जे आपण बघा अस्तर कट केलेलं आहेत ना त्याच्यासाठी ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला याला आडवे आणि उभ्या शिलाई मारून घ्यायची आहे. चला तर मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण आडवे आणि उभ्या शिलाई मारून घेतल्या आहे, हे तुम्हाला दाखवते बघा. आता आपण काय करायचं आहे, दोन्ही पण साईडने आपल्याला दोन ते अडीच अडीच इंच अंतर सोडायचं आहे बघा असं. इथं मी अडीच इंचावरती बघा एक मार्किंग करून घेतली आहे आणि इथं सुद्धा बघा अडीच इंचावरती एक मार्किंग करून घेतली. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण साईडने इथं कट देऊन घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने कट देऊन घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं कट दिल्यानंतर आपण चेन जॉईन करायची आहे, तर तुम्हाला दाखवते चेन कशी जॉईन करायची ते.
आता या ठिकाणी बघा स्टिचिंग बघणार आहोत. या ठिकाणी आपण चेन बघा अशी उलटी ठेवून घेतली आहे, एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे, खालच्या साईडला फोल्ड करायची आणि एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित. आता जो आपण कट केला पार्ट आहे तो बघा असा उलटा ठेवायचा आणि सरळ शिलाई देऊन वरच्या साईडला बघा कापड फोल्ड करायचं आणि एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा आता आपलं चेन लावून झाली आहे. नंतर टाकून घेऊ आपण दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा आपल्याला जशी या साईडला चेन लावली ना तशीच त्या साईडला लावायची आहेत. बघा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे सरळ शिलाई मारून ना, कापड खालच्या साईडला फोल्ड करून आणि जो कट केला आहे तो सुद्धा बघा असा उलटा ठेवायचा, एक सरळ शिलाई मारून वरच्या साईडला फोल्ड करून ना एक दाब टीप द्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप सोपी आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते ही पर्स. आता बघा दोन्ही पण साईडने आपण चेन लावून घेतली आहेत. आता बघा जो बेल्ट आहे तो आपल्याला असा डबल फोल्ड करायचा, अगोदर कडेकडेने शिलाई देऊन घ्यायची आहेत, नंतर पुन्हा एक शिलाई आपण कडेने देऊन घ्यायची आहेत. अशा पद्धतीने बघा आता इथं आपण डबल शिलाई देऊन घेत आहोत. अशा पद्धतीने आपला हा बेल्ट आहेत ना हा तयार झाला आहे. आता बघा हा बेल्ट आहेत ना कसा जॉईंट करायचा ते तुम्हाला दाखवते अगोदर मी. इथं बघा एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे, अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आपल्याला बघा अशा पद्धतीने. आता इथं बेल्ट सुद्धा आपण जॉईंट करून घेतला आहे. आता बघा एक स्ट्रीप घ्यायची आहे, सॉरी स्ट्रीप चालतो तोंडात चेन ओपन करून घेतले आहेत. एक पार्ट या साईडला आणि एक पार्ट त्या साईडला आपल्याला हे करून घ्यायचं आहे, स्टिच करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने फोल्ड करायचं, एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा दुसऱ्या साईडला सुद्धा जी चेन आहे ती जॉईन करून घ्यायची उलटी ठेवून ना. चेन बघा उलटी ठेवेल आहे, एक सरळ शिलाई मारायची, थोडं दाब टीप देऊन घ्यायची आहे. थोडंसं इथं एक्स्ट्रा जास्त वाटतं मला, ते कट करून घेतलं मी. स्ट्रीप बघा असं व्यवस्थित पकडायची आपण वरच्या साईडला आणि एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. स्ट्रीप जॉईन करताना आपण एक एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे, मग स्ट्रीप जॉईन करायचे आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता बघा आपण काय करायचं आहे, जे आपण अस्तर घेतलं आहे ते इथं बघा चेन आहेत ना त्याच्यावर वरच्या साईडला फोल्ड करायचं आपल्याला, म्हणजे जे आपले धागे दोरे दिसतात ना तिथं फोल्ड करायचं व्यवस्थित सारखं. आता इथं आपण कटिंग केल्यामुळे कापड कमी होतं म्हणून इथं बघा एक्स्ट्राच आहे ते मी कट करून घेतला अस्तर.
याला सुद्धा सेम याच पद्धतीने आपण चेनच्या खालती बघा हे करून घेतलं आहे, दाबटीप देऊन घेतले आहेत एक. आता बघा दोन्ही पण याच्यामध्ये आपण रनर टाकून घेऊ आहे. इथं बघा मी रनर टाकून घेतला आहे. आता ही आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. रनर टाकणार स्ट्रीप वगैरे बाहेर काढून घेत जा. आता इथं बघा मध्यभागी व्यवस्थित सेंटर पकडायचं आपल्याला, ते एक्स्ट्राच आहेत आपण ते नंतर कट करून टाकणार आहोत. दोन्ही पण साईडने आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी मी डबल शिलाई मारून घेतली आहे. ही स्ट्रीप वगैरे व्यवस्थित आतमध्ये टाकून घ्यायची आहे. इथं बघा एक्स्ट्राच आहे कापड, चेन वगैरे सर्व मी कट करून घेतलं आहे. डबल शिलाई मारून घ्यायच्या. हो तर तुम्ही पायपिंग वगैरे पण करून घेऊ शकता. इथं बघा दोन्ही पण साईडने आपण शिलाई मारून झाली आहे. आता इथं आपण काय करायचं आहे, एक एक इंचाचे कोने पकडायचे आहे आणि इथं शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे याच्याने चांगला स्पेस तयार होतो. नाही दिलं तरी चालते तुम्ही, पण मग बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचं, कोणी कट वगैरे नाही करायचे, फक्त व्यवस्थित पकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता आपण उलटी करून घेते आणि तुम्हाला दाखवते याचा फायनल लुक कशी आपली तयार झाली पर्स. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली पर्स तयार झाली आहे तीन पॉकेटवाली. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सुंदर अशी पर्स आपली बघा सिलिंग बॅग.